मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपण दोन सिम कार्ड वापरतो आणि दोन्ही सिमसाठी दोन वेगवेगळे व्हाट्सअप वापरतो. पण मित्रांनो, आता तुम्ही एकाच व्हाट्सअपमध्ये तुमचे दोन्ही नंबर्स ॲड करून एका व्हाट्सअपमध्ये वापरू शकता. आता दोन नंबरसाठी दोन व्हाट्सअप वापरण्याची आवश्यकता नाही. एकाच व्हाट्सअपमध्ये दोन नंबर ॲड करून ज्या वेळेला तुम्हाला एका नंबरवरून दुसऱ्या नंबरवर स्विच करायचं असेल तेव्हा तुम्ही अगदी सहजपणे स्विच करू शकता. आता एका व्हाट्सअपमध्ये दोन नंबर ॲड कसे करायचे हे आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. सर्वात आधी तुमचे व्हाट्सअप ओपन करायचं. व्हाट्सअपमध्ये वरती तुम्हाला थ्री डॉट दिसेल, त्या थ्री डॉटवरती टच करायचं. त्यानंतर खाली तुम्हाला सेटिंग दिसतील, त्या सेटिंगवरती टच करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमची प्रोफाईल पिक्चर पाहायला मिळेल आणि त्याच्या बाजूला एक छोटासा ॲरो दिसेल, त्या ॲरोवरती टच करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं अकाउंट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्याच्या खाली ॲड अकाउंटचं ऑप्शन दिसेल. जर तुम्हाला हे ॲड अकाउंटचं ऑप्शन दिसत नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून तुमचं व्हाट्सअप अपडेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला हे ॲड अकाउंटचं ऑप्शन दिसेल. आता या ठिकाणी ॲड अकाउंट यावरती टच करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ॲग्री आणि कंटिन्यू करायचं आहे. यानंतर तुमचा जो सेकंड नंबर तुम्हाला व्हाट्सअपमध्ये ॲड करायचा आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून नेक्स्ट करायचा आहे. आता थोड्याच वेळात तुमच्या नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला स्किप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल फोटो आणि तुमचं नाव ॲड करण्यासाठी सांगितलं जाईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्रोफाईल फोटो ॲड करायचा आहे, त्यानंतर त्याच्या खाली तुमचं प्रोफाईल नेम ॲड करायचं आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा सेकंड नंबर व्हॉट्सअपमध्ये ॲड झालेला आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी खाली सुद्धा पाहू शकता स्विच टू तुमचा मोबाईल नंबर दुसरा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आता या ठिकाणी तुम्हाला जर तुमचे दोन्ही मोबाईल नंबर्स ॲड झाले आहेत की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर वरती थ्री डॉटवरती टच करायचं आहे, त्यानंतर खाली सेटिंग्समध्ये यायचं आहे. आता सेटिंग्समध्ये आल्यानंतर वरती प्रोफाईलच्या तिथे तुम्हाला एक ॲरो बटन असेल, त्या ॲरोवरती टच करा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी खाली पाहू शकता तुमचे दोन्ही अकाउंट्स तुम्ही या ठिकाणी एका व्हॉट्सअपमध्ये ॲड झालेले आहेत. आता जर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या दुसऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती स्विच करायचं असेल तर तो नंबर तुम्ही सिलेक्ट करून स्विच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर व्हॉट्सअपमध्ये पुन्हा परत आल्यानंतर थ्री डॉटवरती टच करायचं आहे, त्यानंतर खाली तुम्हाला सगळ्यात शेवटी स्विच अकाउंट्स हे एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती सुद्धा टच करून तुम्ही तुमचं अकाउंट स्विच करू शकता. आता या ठिकाणी मी स्विच अकाउंटवरती टच करतो तर या ठिकाणी पाहू शकता आपलं अकाउंट स्विच झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या व्हॉट्सअपमध्ये आपण दोन मोबाईल नंबर्स ॲड करून एका व्हॉट्सअपमध्ये दोन्ही नंबर चालवू शकतो आणि सहजपणे ते स्विच करून वापरू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.